नमस्कार मंडळी, kalpataru daily vlogs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहोत फिश मार्केटमध्ये. हे पहा आमचं फिश मार्केट आणि इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या फिश होत्या आणि आज खूपच गर्दी होती मार्केटमध्ये, कारण श्रावण आत्ताच संपलेला आहे आणि सर्वांना काहीतरी नॉनव्हेज खायचंच असतं श्रावण संपल्यानंतर. त्यामुळे मार्केटमध्ये खूप गर्दी आहे आणि सर्वजण मार्केटमध्ये नंबर लावून थांबलेले होते. मी तुम्हाला दाखवते पहा व्हिडिओमध्ये पुढे. आणि आम्ही इथं प्रॉन्स पण घेतलेले आहेत आणि तिसरे पण घेणार आहोत नंतर. आता आम्ही प्रॉन्स घेत आहे पहा. आणि खूप छान छान असे फिश होते, स्क्वीड होते. हे पहा आमचं मार्केट असं आहे आणि नंबर लावून थांबलेले आहेत सर्वजण. खूप म्हणजे खूपच गर्दी होती, तरी आम्ही सकाळी सकाळी आलो होतो म्हणून तेवढी काही गर्दी नव्हती. आज मी ना फक्त तिसऱ्याची रेसिपी बनवणार आहे. प्रॉन्सची रेसिपी मी अपलोड करणार नाही, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रॉन्सची रेसिपी अपलोड करेन, तेव्हा तुम्ही बघू शकता. हे पहा स्क्वीड, हे पण खायला एकदम टेस्टी लागतं, खूप आवडतं मला. याची पण रेसिपी मी बनवेन आणि नेक्स्ट प्रॉन्सची रेसिपी अपलोड करणार आहे. आता इथं बाहेर आल्यानंतर ना आम्हाला तिसरे दिसले आणि आम्ही तिथं तिसरे घेत आहोत. तिसरे घेऊन झाल्यानंतर आम्ही सरळ घरी निघालो आणि श्रेयू स्कूलला गेलेला. स्कूलला गेल्यानंतर आम्ही आलेलो मार्केटमध्ये. आता आम्ही घरी जायलो पहा. आणि घरी जाताना ना आम्हाला दिसले वाटेमध्ये सीताफळ आणि श्रेयूला सीताफळ पण खूप आवडतात आणि मी आता सीताफळ घेत आहे इथं. आणि हे सीताफळ ना मी त्याला आत्ताच दाखवणार नाही आहे, घरी गेल्यानंतर ते पिकल्यानंतर मी त्याला सांगेन की आम्ही सीताफळ पण आणलेलो, कारण आत्ता ते सीताफळ पिकलेले नाहीत, नाहीतर ते रडत राहतं मला आताच्या आता दे म्हणून, म्हणून मी त्याला देणार नाही आता. आता मी तिसरे करायला घेते पहा, साफ करणार आहे आता तिसरे मी कशा पद्धतीनं साफ करणार आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. इथं मी गरम पाणी ठेवलेलं आहे तिसऱ्यामध्ये ओतायला, कारण गरम पाणी ओतल्यानंतर ना त्याचे पॅक असतात ना तिसरे, ते ओपन होतात.
ओपन झाल्यानंतर ना त्याची एक साईडचं असतं ना ते एक साईडचं काढून घ्यायचं आणि एक साईडचं ठेवायचं. अशा पद्धतीनं बघा मी कसं करते, आपणच ओपन होत, असं ओपन होतात. एक साईडचं घेतलेलं आहे मी. गरम पाणी घालूनही आले नाही, एक दोन राहतातच, तर ते मी चाकूच्या सहाय्यानं मधून त्याच्या आणि मी सेपरेट करते त्याला, एक साईड घ्यायचं असं. आणि इथं मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर ना अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. मिरच्या पण स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी कट केल्यात. आणि इथं एक कट मारायचं मिरचीला, मिरचीला कट मारून झाल्यानंतर ना कांदा घ्यायचा एक, तुम्हाला जेवढा कांदा घालायचा आहे ना तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि टोमॅटो पण घालायचं, बारीक चिरून घ्यायचं. कांदा पण बारीक एकदम चिरून घ्यायचा, टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा. आणि हे तिसरे असे असतात ना, साफ करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यामध्ये गॅसवरती न ठेवताच हळद टाकायची, तुम्हाला जेवढी लागेल तेवढी. आणि इथं मी धने पावडर घेत आहे दोन चमचे, तुम्ही एक चमचा घेतला तरी सुद्धा चालेल. आणि मिरची पण घेतलेली आहे. आणि सोलं टोमॅटो एकत्र टाकून घ्यायचं सगळं, खोबरं वगैरे बारीक केलेलं असतं ना ते, कांदा पण टाकून घेतलेला आहे. वरून असं कोथिंबीर घातली आहे, वरून कोथिंबीर घातली, खोबरं घातलेलं आहे. ओलंच खोबरं घालायचं, खूप छान टेस्ट येते. इथं असं बारीक मस्त असं त्याला मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि बारीक गॅसवरती ठेवायचं आणि मधून मधून परतत राहायचं. आणि याच्यामध्ये आता मी ना पाणी घालणार आहे थोडंसं, जास्त घालायचं नाही पाणी, किंवा तुम्ही घातला नाही तरी चालेल, एकदम थोडंसंच घाला पाणी. पहा मी केवढं घालत आहे इथं, एवढंच घालायचं पाणी. आणि हे आता ना गॅसवरती ठेवून टाकायचं.
थोडा वेळ झाल्यानंतर चेक करून पाहायचं. आपले tisre तयार आहेत आता खायला. गरम गरम भाकरीसोबत खायचं खूप टेस्टी लागतात. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी प्रॉन्सचा बनवणार आहे, तोही तुम्ही बघा. आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you, bye.